आता मी Malshej घाटामध्ये आहे. सकाळचे साडेचार वाजलेले आहेत. आज मी काळू waterfall हा फेमस असा हा वॉटरफॉल आहे मा माळशेजमधला, ते ट्रेकिंगला चाललो आहे मित्रांसोबत. पाहू शकता काय धुके आहेत, प्रचंड असे हे धुके आहेत, प्रचंड. तर समोरची बघा गाड्या आलेल्या आहेत, काहीही दिसत नाहीये, फक्त त्यांच्या लाईटी दिसतात. आणि हा एक सॉलिड असा अनुभव येणार आहे आज. हे बघा, हे देवाचं मंदिर आणि हे आपला Malshej घाट.
कोई दिक्कत नहीं है, कोई आगे रुकेगा कोई पीछे रुकेगा, बट सबको आइडिया होना चाहिए कि हाँ भाई हम यहाँ पर रुक रहे हैं, we have stopping, ठीक है। तो अभी सबसे आगे मैं रहूंगा, ठीक है। ट्राई करो कि मेरे साइड कोई जा ना पाए, ठीक है। मैं जाने दूंगा नहीं किसी को मेरे आगे। अगर किसी को भेजना भी है तो मैं भेज दूंगा भाई आगे जा सकते हो, it depends on situation.
ह्या ट्रेकला चाललेलो आहोत कुलदीप सिंग यांच्यासोबत, मेस शेफ, सर्वजण ट्रेकिंग करत आहोत. कोणता आपला काळू waterfall, काळू वॉटरफॉलला. तर मित्रांनो, काळू वॉटरफॉलला जाण्यासाठी ही जी समोरची नदी आहे ती आम्हाला आता क्रॉस करायची आहे. तर जो रोप बांधलेला आहे त्या रोपद्वारे आम्ही आता ती क्रॉस करणार आहोत. तर चला तर मग हा थ्रिलिंग थ्रिलिंग एक्सपिरियन्स आता आम्ही घेणार आहोत. तर आमच्यासोबत तुम्ही देखील जॉईन व्हा. चला मस्त असा अनुभव घ्यायला तयार राहा.
आराम से, हाँ हाँ।
हे बघू शकता आम्हाला मस्तपैकी पाण्याचा फ्लो किती आहे आणि याच्यामधून आम्ही चाललेलो आहोत. सुंदर हे असं वातावरण आणि हे आमचे कुलदीप भाई एकदम मस्त, आणि आमचा भाऊ हे कपिल, आणि हे आमचे भाऊ नमस्कार, हे आम्हाला घेऊन चाललेले आहेत. पाहू शकता आमची गँग. पाहू शकता आम्ही फायनली काळू वॉटरफॉलला चाललेलो आहोत आणि काय सुंदर हे क्लायमेट आहे. या तर बघू शकता हा छोटासा वॉटरफॉल, छोटासा कसला मस्त मोठा आहे, खूप सुंदर आहे असं वातावरण. पाहू शकता मित्रांनो काय सुंदर आहे असा फ्लो पाण्याचा येत आहे खाली वरून खाली, आणि हे संपूर्ण असं हे वरतून येतोय. तर आम्ही आता वरती जाणार आहोत. तर पहा, वा वा वा, सॉलिड, एक नंबर.
ए पकड पकड, आम्हाला पकड, काय नाही, पकड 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 बिंदास. बघू शकता मित्रांनो, आत्ता माझा बम बोले भिजलेला आहे <laughs> आणि हा मित्र मला हेल्प करत आहे, thank you. हा दुसरा मित्र पण हेल्प करत आहे. चला पाहू शकता आपण, आम्ही बघा बघा हे पाणी बघा किती पाण्यातून चाललेलो आहोत. तर हा मित्र देखील हेल्प करत आहे, thank you मित्रा. हे सुंदर हे असं दृश्य दृश्य. आता घरी गेल्या मम्मी पप्पा माझी खैर करणार नाहीये <laughs> हे बघून. <laughs> आय ला सॉलिड. चला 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 चला. अरे अबे पाण्याला प्रचंड असा फोर्स आहे. अच्छा नहीं पता नहीं यार वो मैं. अच्छा hi, good morning good morning. चलो काय सही है. Yes yes yes. बघा बघा मित्रांनो, बघा आम्ही कसं चाललेलो आहोत. अरे सॉरी, जबरदस्त आहे असं क्लायमेट आणि हे सगळे ट्रेकर हे पण आलेले आहेत ऑर्गनायझर सर्वांना घेऊन. Thank you मित्रा. ये ये सावकाश ये, जा जायचं, पकड पकड, ये ये पकड पकड पकड, रशी सोडू नको फक्त. चला बघा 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 इकडे बघा कसं कसं डेंजर असं आहे. हा नाही नाही युट्यूब युट्यूब काय नाही. चल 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 चला पाहू शकता मित्रांनो, हे मॅडम आम्हाला हेल्प करत आहे, तर त्यांचा धन्यवाद. मॅडम बसलेले आहे, त्यांचा पगार डबल वाढणार आहे. अच्छा अच्छा अच्छा, अरे यार मराठी समजत नाही, नो प्रॉब्लेम. चलो thank you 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 madam. या मॅडमनी हेल्प केलेली, अरे नाही या सरांनी हेल्प केली, या मॅडमनी हेल्प केली, रॉंग बोललो. <laughs> अरे वा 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 वा, हां हां thank you. तर पाहू शकता मित्रांनो, आम्ही फायनली असा छोटासा हा फ्लो क्रॉस करून आलेलो आहोत. अरे जन्नत, यालाच म्हणतात जन्नत, बाकी सगळं भंगार याच्या पुढे. सही आहे सही आहे. तर माझा हे व्हिडिओ वाटलेला असू. पहा मित्रांनो, हे बघा हा जो वरती वॉटरफॉल दिसतोय तो वरपर्यंत आहे, संपूर्ण धुके आहे तिकडे.
मोबाईल बी.